गौरीपूजनाच्या माझ्या सगळ्या गोडताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळपासूनच गौरीपूजनाची तयारी चालू होती. गणपती बाप्पांची आरती तर सकाळ सकाळी करून घेतली होती, परंतु त्यानंतर गौरीपूजन म्हटलं की पुरणाचा स्वयंपाक हा आलाच. मस्त असा भात बनवून घेतला, कटाची आमटी बनवून घेतली. सकाळचे जवळजवळ पहाटे 5 वाजताच उठले होते, तेव्हा कुठं आत्ता म्हणजे 7:30-8पर्यंत हा सगळा माझा स्वयंपाक आवरून झाला होता. खरं तर यावेळेस मला फक्त गौरींना जेवणासाठी पुरणाचा स्वयंपाक करायचा नव्हता, तर त्याच्यासोबत छान अशी कोशिंबीर, मस्त अशी बासुंदी या गोष्टी बनवण्याची माझी इच्छा होती. तर ही आहे मस्त अशी कोशिंबीर. बीट घातल्यामुळं हिला सुंदर असा रंग आलेला आहे. आणि त्याचबरोबर बासुंदी, कोशिंबीर आणि पिवळा बटाटा बरेच जण पुरणाच्या स्वयंपाकाबरोबर करत असतात, पण मी कधीच या अगोदर कधीच म्हणजे गौराईंना जेवण्यासाठी हे 3 आयटम बनवलेले नव्हते. पण माझी खूप दिवसाची इच्छा होती की स्वयंपाकात मला हे 3 आयटम बनवायचेच होते, तर ते तिन्ही आयटम आज मी बनवून घेणार आहे. तर ही सगळी तयारी कशाची आहे समोर बघताय, तर इथं फक्त पाणी न घालता मी साखर वितळून घेते, जेणेकरून आपल्या बासुंदीला सुंदर असा रंग येईल. एका गॅसवरती ना छान असं अर्धा लिटर दूध मी उकळण्यासाठी ठेवलं होतं आणि दुसऱ्या गॅसवरती ही साखर जी आहे ती वितळून घेत होती. बघा, आपण जी विकत बासुंदी आणतो ना, तिला असा सुंदर रंग येतो तर या वितळवलेल्या साखरेमुळं. तर इथं थोडीशी साखर घालून दूध मी बरेच वेळ झाला आटवण्यासाठी ठेवलं होतं आणि ही वितळवलेली सगळी साखर या दुधामध्ये घालून घेतली. त्यानंतर तुम्हाला आत्ता जे काजू बदाम मी दाखवले ना थोडेसे मुठभर, त्याच्यामध्ये 3-4 वेलायची टाकून मस्त असे बारीक करून घेतले आणि ते सुद्धा आपण या दुधामध्ये टाकून घेणार आहे. अगदी सोपी आहे बघा बासुंदी बनवण्याची ही पद्धत. तुम्ही या पद्धतीनं बासुंदी नक्की ट्राय करू शकता. बघा आला की नाही रंग मस्त असा विकतच्या बासुंदीसारखा. त्यानंतर अगोदरच मी बटाटा, कोशिंबीर, बासुंदी बनवण्या अगोदरच कणिक मळून घेतली होती, जेणेकरून ती छान भिजेल. आणि ही बघा मस्त असं पुरणसुद्धा चरका देऊन वाटून सगळं करून झालं होतं. मस्त अशा पुरणाच्या आता पोळ्या बनवून घेते, कारण 12 वाजण्याच्या अगोदर आपल्या गौराईंना नैवेद्य दाखवून मला त्यांची आरती करून घ्यायची आहे. जसं की परंपरेने माझ्या घरात चालत आलेलं आहे की 12च्या अगोदर नैवेद्य दाखवायचा, त्या पद्धतीनं परंपरेनुसारच माझंसुद्धा त्याच गोष्टी फॉलो करायचं चाललेलं असतं, जास्ती काही न बदल करता, थोडंसं परंपरेला जपत आणि थोडंसं आपल्या इच्छाही पूर्ण करत. कणिक सकाळ सकाळी लवकर भिजवल्यामुळं खूप सुंदर मऊ लुसलुशीत अशा आजच्या आपल्या पुरणाच्या पोळ्या झाल्या होत्या. त्यानंतर आपण सुद्धा जेवण बनवत असताना सगळ्यात लास्टला बनवतो ते गरम गरम भजी. मग गौरायांना तर का नको गरम गरम भजी, म्हणून इथं गौराईंसाठी मस्त असे कांदा भजी बनवले होते. त्यानंतर माझी खूप दिवसाची इच्छा होती की गौराईंना जेवण हे केळीच्या पानावरती जेवू घालायचं आणि आपल्या बागेतलं हे केळीचं पान आणायला गेले तर हे खूप भलं मोठं केळीचं पान होतं. त्यानंतर केळीचं पान घरात आणलं पण त्याच्यावरती सगळा नैवेद्य मांडून बघितला, पण खूप मोठं दिसत होतं, म्हणून ते गोल आकारात ताटामध्ये कट केलं आणि त्याच्यामध्ये सगळा नैवेद्य भरला. तोपर्यंत आहो पण आले. मग बरोबर 12ला आरती करून घेतली आणि तुम्हाला दिसत असेल गौराईच्या साईडला छान अशी नैवेद्याची ताटंसुद्धा भरून घेतली. खूप दिवसांची इच्छा होती ती आज पूर्ण झाली, ती म्हणजे अशा प्रकारचा नैवेद्य गौराईंना दाखवण्याची. त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपल्या गौराईंचं डेकोरेशन, सजावट कशी केली हे सुद्धा दाखवावं. तर असं साध्या पद्धतीनं तुम्हाला जर माझे डेली ब्लॉग बघत असाल ना तर माहितीच आहे की माझं झाडांवरती आणि ग्रीनरीवरती किती प्रेम आहे. मला गौराईंचं सुद्धा त्याला अनुसरूनच असं डेकोरेशन करायचं होतं आणि आहोंची खूप इच्छा होती की अशा पद्धतीचं डेकोरेशन करायचं आहे, म्हणून यावेळेस आम्ही त्यांच्या इच्छेचा मान राखून हे बॅकग्राऊंडचं सगळं डेकोरेशन केलेलं आहे. बघा, डेकोरेशन इतकं महत्त्वाचं नसतं, त्या गोष्टी चालतच राहणार. आपलं महत्त्वाचं ॲट्रॅक्शन ह्या गौराई असल्या पाहिजेत, म्हणून माझं सगळ्यात जास्त लक्ष माझ्या गौराईंकडं असतं. इथं बघा मस्त असं गणपती बाप्पांना सुद्धा नैवेद्य दाखवला. मस्त असं भजनी मंडळसुद्धा गणपती बाप्पांच्या पुढं भजन करत बसलेलं आहे. अगदी साधा सोपा असा फराळाचा नैवेद्य हा सगळा गौराईंसाठी बनवला होता. त्यानंतर छोटीशी अशी सूप, दुरडी वेगवेगळ्या प्रकारची जिथे कुठे मी गेलेली असेल आणि मला जर अशी छोटी छोट्या वस्तू सूप वगैरे दिसलं ना तर मी विकत घेऊन येते. त्यामुळं अशा पद्धतीची छान सूपं, दुरड्या होते. त्याच्यामध्येच मी धान्य वगैरे भरून ठेवले. छोट्या मोठ्या ज्या काही डेकोरेशनच्या वस्तू होत्या त्या अशा पद्धतीनं मांडल्या. कसं वाटतंय आपल्या गौराईचं डेकोरेशन हे मला नक्की सांगा आणि आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. आणि बघा इथं नवरा नवरी वगैरे असे चाललेले आहेत आणि खरं तर ना ह्या एक तुम्हाला बैलगाडा दिसतोय ना, त्यात आजी आहेत त्या चाललेल्या आहेत, पण ती उलटी बाजूने डिझाईन असल्यामुळं एवढी व्यवस्थित दिसली नाही. बघा इथं शेतकरी राजा आणि त्याची पत्नी दोघंही शेतात चाललेले आहेत. असे छान छान छोटे छोटे ज्यावेळेस म्हणजे तुकाराम महाराजांची वगैरे पालखी येते ना त्या टायमिंगला अशा छोटे छोटे शोच्या वस्तू मिळालेल्या होत्या, त्या घेतलेल्या होत्या. पण आज त्याच वस्तूंनी किती आपल्या गौराईंच्या पुढची शोभा वाढवली की नाही बघा. मस्त असं तुम्हाला आता मी नैवेद्याचं ताट दाखवलं. असंच मला नैवेद्याचं ताट बनवायची खूप दिवसापासूनची इच्छा होती. मला मनोभावे आणि परंपरेनुसार जितकं व्यवस्थित या गौराईंचं आदरातिथ्य करता येईल ना तितकं मी मनापासून केलं. खरं तर जेवढा आपण श्रद्धेने अंतकरणापासून त्यांची पूजा करतो ना तेच महत्त्वाचं असतं. त्यांना सगळ्यात जास्त आपला भाव आणि कर्मप्रिय असतं. म्हणूनच आम्ही सगळ्यांनी गौराईची मनोभावे पूजा आणि प्रार्थना, आरती हे सगळं केलं. आणि गौराई आल्यानंतर गौराई आगमनाचा तर ब्लॉग तुम्ही काल पाहिलाच असेल, तेव्हापासूनचं घरातलं वातावरण हे अगदीच वेगळं होतं.
किती सुंदर आणि गोड दिसतात आहे ना बघा या गौराई, मस्त. मला तर ना यांच्यावरून नजरच हटत नव्हती. अगदी हे पाणावलेले डोळे, हसऱ्या गालात पडलेली ती छोटीशी खळी, असं सुंदर देखणं रूप. अगदी दिवसभर असं वाटत होतं की सगळी कामं सोडावीत आणि यांच्या पुढं बसावं म्हणून. कोणाकोणाच्या घरी गौराई असतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, मी तुम्हाला 15 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये किंवा 8 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये साड्या खरेदीसाठी गेलेले सांगितलं होतं, तर आज तुम्ही बघितल्याच असतील या गौराईंच्या साड्या. म्हणजे बघा, माझ्याकडे जशा सासूबाईंनी गौराई दिल्यात ना, तशा मी घातलेल्या साड्या कधी गौराईंना घालत नाही. जर त्या वर्षी मला जितकं त्या बळ देतील त्याप्रमाणे मी त्यांच्यासाठी नवीन साड्यांचीच खरेदी करत असते. आणि हो, ह्याच त्या 2 साड्या ज्या की मी गौराईंसाठी आवर्जून आणल्या होत्या, परंतु तुम्हाला दाखवल्या नव्हत्या. कशा वाटल्या या वर्षीच्या आपल्या गौराईंच्या साड्या हे कमेंट करून मला नक्की सांगा बरं का. पूजा, डेकोरेशन सगळं झाल्यानंतर माझंसुद्धा छान असं आवरलं आणि संध्याकाळी गौराईंची ओटी भरली. परंपरेनं किंवा आपल्या घरातल्या थोरा मोठ्यांनी जसं केले तसंच आपल्याला फॉलो करत जाणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून मी जसं माझ्या घरात आत्तापर्यंत लग्न झाल्यापासून पाहिलंय ना, त्याच पद्धतीनं या गौराईंची मनोभावे पूजा करत असते. तर या दोघींचीही मनोभावे ओटी भरून घेतली. बघा, गौराई आल्या तेव्हा, परत गौराई पूजन असतं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं एक तेज वेगळंच असतं आणि गौराई जाणार त्यावेळेसचं त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज वेगळंच असतं. ज्यावेळेस हा व्लॉग मी संध्याकाळी खरं तर 11:45 वाजता गौराई जाण्याच्या टायमिंगला एडिट करत होते आणि तेव्हा त्यांच्या डोळ्याकडे बघून असं वाटत होतं की त्यांच्या डोळ्यामध्ये जणू काय अश्रूच दिसत आहेत. तुम्हाला पण असा तुमच्या घरी गौराई असतील तर अनुभव आलाय का? येतानाचे डोळे आणि त्या जातानाचे डोळे याच्यामधला फरक जाणवलाय का? हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा हा गौराई पूजनाचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, म्हणजे उद्याच्या व्लॉगसाठी मला मोटिवेशन मिळेल. आणि तुम्हाला खरंच गौराई आवडले असतील तर जाता जाता लाईकसुद्धा करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.